संसद आदर्श ग्राम योजनेअंतर्गत माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार प्रकाश जावडेकर यांनी पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्यातील विंझर गाव दत्तक घेतलं आणि विंझरमध्ये सरकारच्या विविध योजना राबवल्या. खासदार निधीतून विंझर अमृतेश्वर महाविद्यालयात संगणक लॅब, विंझर ते नसरापूरपर्यंत वीस बस थांबे, तरुणांसाठी व्यायामशाळा, जिल्हा परिषद शाळेमध्ये बांधकाम, अंगणवाडी आणि आरोग्य केंद्रामध्ये संगणक असे विविध साहित्य दिले. यावेळी जावडेकर यांनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घर मिळालेल्या लाभार्थ्यांची भेट घेतली आणि मोदींनी उपलब्ध करून दिलेल्या मदतीविषयी आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी चौकशीही केली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा नेहमी आग्रह राहिलाय फिट इंडिया, आरोग्य संपन्न भारत, आणि त्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि आता वेलनेस सेंटर असं सगळं एक जाळं तयार केलं आणि त्या जाळ्यामध्ये सगळ्यांचा हेल्थ डाटा देणारा आभा कार्डही दिलं जातं, सगळ्यांची नियमित तपासणी होते, ती मोफत होते आणि त्याच्यावरचं योगासनांपासून सगळे चांगल्या सवयी बाणवल्या जातात. या गावामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मी जेव्हा संसद आदर्श ग्रामचं काम इथे सुरू केलं त्यानंतर सगळ्या जिल्हा आरोग्य अधिकारी आणि बाकी सगळ्यांनी मेहनत करून याचं फार मोठं काम केलं आणि बाराशे आभा कार्ड तयार झाली आणि तीनशे पासष्टहून अधिक ही आयुष्यमान भारतची कार्ड झाली आणि त्यामुळे लोकांना मोठा दिलासा, आधार मिळालाय.
मला पंतप्रधान आवास योजनेतून घरकुल मिळालं आणि मी आता तर थोडे पैसे घालून बांधलं. माझा व्यवसाय स्टेशनरीचा आहे, शिवणकाम वगैरे घरकाम चालू आहे.